सध्या राजकीय परिस्थिती अत्यंत अस्थिर आहे. आज सकाळी एका पक्षात असलेले नेते संध्याकाळी कुठल्या पक्षात असतील हे सांगता येत नाही. बदलापूर शहर हे सुद्धा अशाच परिस्थितीत असल्याचं दिसतं. बदलापूर शहरात वामन म्हात्रे यांचं एक हाती वर्चस्व असून त्यांनी नवरात्र, दिवाळी व इतर अनेक महोत्सव आयोजित केले होते. त्यातून ते बदलापूर शहरवासियांना कायम आनंदीही ठेवत असतात. त्यामुळे शहराचा हॅपीनेस इंडेक्स सुद्धा वाढला असल्याची चर्चा सुरू आहे. त्यामुळे विरोधी पक्ष सुद्धा आपली सत्ता संघर्ष तसेच वैचारिक लढाई विसरून गेले आहेत की काय, असाच एक प्रसंग घडलाय. झाले असे की नुकताच बदलापूर महोत्सव मोठ्या जल्लोषात संपन्न झाला. या बदलापूर महोत्सवाला काँग्रेसचे शहराध्यक्ष संजय जाधव यांची सुद्धा उपस्थिती होती. यावेळी संजय जाधव यांनी वामन म्हात्रे यांनी केलेल्या आयोजनाचं कौतुक करत भविष्यात आम्ही आमदार म्हणून तुमच्याकडे पाहतोय आणि त्यासाठी तुम्हाला यापुढे आमची साथ नक्की असेल असे वक्तव्य त्यांनी केलं. काय म्हणाले आहेत संजय जाधव, पाहूयात.
या ठिकाणी वामन म्हात्रेंनी गेली अनेक वर्ष बदलापूर शहराचं सांस्कृतिक वारसा जपण्याचं काम केलेलं आहे. वामनदादा, आपण त्यांचे प्रत्येक कार्यक्रम बघा, ते अतिशय चांगल्या पद्धतीने कार्यक्रमाचं नियोजन करतात आणि बदलापूरकरांना एक चांगलं करमणुकीचं माध्यमातून आपल्या बदलापूरकरांचं मनोरंजन करतात. त्याचपर्यंत तसंच या बदलापूर महोत्सवाच्या माध्यमातून सांस्कृतिक कार्यक्रम ते या ठिकाणी घडवतात. समाजामधले प्रतिष्ठित व्यक्तींचा या ठिकाणी ते योग्य त्या प्रकारे सन्मान करतात. मीही प्रत्येक वर्षी वामनदादांच्या या कार्यक्रमाला निश्चितपणे माझी हजेरी लावतो आणि सर्व गुण संपन्न असा नेता आजच्या घडीला या शहरामधला कोण असेल तो एकच वामनदादा म्हात्रे. ते सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याची त्यांची जी पद्धत आहे ती पद्धत खूप चांगली आहे. मी जरी वेगळ्या पक्षाचा असलो तरी मला असं कधी जाणवत नाही की मी काँग्रेसचा आहे, वामनदादा शिवसेनेचे आहेत म्हणून भेदभाव कुठे, तर कुठल्याही बाबतीत भेदभाव होत नाही. एक मैत्रीचे आणि एक व्यावसायिक संबंध वामनदादा म्हात्रेंच्या बरोबर माझे गेले वीस पंचवीस वर्षे आहे आणि मला आनंद होतो की ज्या ज्या वेळेस मी त्यांच्या कार्यक्रमाला येतो आमचा यथोचित सत्कार सन्मान वामनदादा करतात. मी या ठिकाणी भविष्यातले आमदार म्हणून त्यांचा उल्लेख करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो की वामनदादा आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ में हैं.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर.
सध्याच्या आधुनिक युगात आमचा विश्वास फक्त पॅराडाईज पार्कवर. पॅराडाईज पार्क घेऊन आलं आहे बदलापुरातील प्राईम लोकेशन म्हणजेच कात्रप येथे सर्वसामान्यांना परवडणारा असा पॅराडाईज पार्क हा नवा प्रकल्प. काय नाही पॅराडाईज पार्कमध्ये? परफेक्ट लोकेशन, चोवीस तास एम I D सीचं पाणी, मॉड्युलर किचन सोबतच मोफत trolley, club house, kids play area, hydraulic parking, solar system, C C T V, premium fitting. एवढंच नाही तर शाळा, college, railway station, hospital, bank, shopping market अगदी हाकेच्या अंतरावर. पंधरा माळ्याच्या या भव्य इमारतीमध्ये one B H K, two B H K आणि three B H K garden terrace सोबत उपलब्ध आहेत. आता फक्त काही फ्लॅट शिल्लक आहेत बरं. चला तर डाऊन पेमेंट करून आजच आपल्या स्वप्नांच्या घरात म्हणजेच पॅराडाईज पार्कमध्ये.